हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुमच्यासाठी मी तुम्हाला बोलली होती की मी एक सरप्राईज देणार आहे असं म्हणून. खरं तर आज मला लाईव्ह यायचं होतं, पण मग तुमचा काही रिप्लाय आलेला नाही आहे अजून की कोणत्या वेळेवर मी लाईव्ह यावं असं म्हणून. आणि थोडी बिझी पण होती पार्लरमध्ये, अचानक खूप सारे क्लायंट्स आले आणि त्याच्यामुळे म्हटलं चला तुमचं पण आधी सगळ्यांना माहिती पण पडू देते, म्हटलं की लाईव्ह घ्यायचं आहे असं म्हणून. त्याच्यानंतर मग तुम्ही पण त्यावेळेला बरोबर तुमचे सगळे कामं वगैरे आटोपून लाईव्ह बघण्यासाठी तयार राहाल. आणि त्याच्या आधी एक छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला समजेल की लाईव्ह मी कोणत्या संदर्भामध्ये किंवा काय सरप्राईज होतं तुमच्यासाठी. तर त्याच्यासाठी एक क्लिप तुमच्यासोबत शेअर करते आणि ती पण अचानकच ठरली, कारण समोरच्या व्यक्तीला आवडल्या. आता बोलूनच देते, आता काही जास्त सस्पेन्स ठेवत नाही. तर साड्या आहेत ना त्या आवडल्या आणि त्या ज्या साड्या आहेत ना जाणाऱ्या होत्या, तर त्याच म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते, जेणेकरून तुम्हाला पण ते पाहायला मिळतील. आणि जर तुम्हाला ते मागवायचे असतील तर मग तुम्ही मला सांगू शकता, कारण मी गेल्यानंतर एखादी साडीचा पॅटर्न गेला की त्याचा तो कलर गेला की तो पुन्हा इकडं आपल्याला म्हणजे मागवायचा असेल तर मग प्रॉब्लेम होईल म्हटलं गड्या. म्हणून मग मी तो एकदम म्हणजे धावता <laughs> म्हणजे माझा अवतार पण बरा नाही आहे, काहीच नाही. तर मी मस्त विचार केलेला होता की छान तयार होईल आणि एक साडी नेसून आणि दुसऱ्या बाकीच्या साड्या मग असं दाखवेल म्हटलं, असा विचार केला होता. पण ठीक आहे, आता उद्या लाईव्ह जेव्हा येईल ना तर त्यावेळेला करेल तसं. पण मग आता त्या 2-3 साड्या ज्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे दाखवणार आहे तुम्हाला. आणि जर तुम्हाला मागवायच्या असतील ऑनलाईन तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला असेल, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट घ्या तुम्हाला कुठली साडी हवी आहे आणि तसं मग तुम्ही ऑर्डर करू शकता. ठीक आहे, तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्यासोबत एक साडी शेअर करायची आहे मला आणि ही मी लाईव्ह सुरू करण्याच्या आधी वगैरे जाते ती साडी, त्याच्यामुळे मग मी तुम्हाला अशीच अशीच दाखवते. पण म्हटलं हा कलर तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे. तर पहा तुम्ही तिचे काठ किती सुंदर आहेत आणि कापड तुम्ही बघताय तिचंवाला, हे पहा एकदम सॉफ्ट असा कापड आहे आणि कडक होणार नाही काही नाही. लग्नाला पण घालू शकतो, एंगेजमेंट बर्थडे पार्टीला वगैरे घालू शकतो. काठ पण सुंदर आहे तिचे, पहा तुम्ही काठ किती छान आहेत. आणि तिच्यावरचं ब्लाऊज पीस पण दाखवते मी तुम्हाला, पूर्ण साडी पाहून घ्या. हे पहा ब्लाऊज पण किती भरलेलं आहे मस्त आणि एकदम छान असं लॉंग स्लीव्हचं ब्लाऊज आपण शिवू शकतो त्याच्यावर. खूप सुंदर साडी आहे आणि कोणत्या पण कलर म्हणजे असं याच्यावर जाऊ शकते. पूर्ण नेसून वगैरे अशी दिसेल, सुंदर अशी साडी आहे मस्त.
हिचा पण दाखव.
त्याच्यानंतर ही एक साडी आहे पश्मिना म्हणून, आता खूप ट्रेंडिंगमध्ये आहे ही साडी. ही तिचं ब्लाऊज पीस आहे पहा, हे पहा, ब्लाऊज पीस आहे असं. आणि त्याच्यानंतर ही साडी पूर्ण भरलेली, पूर्ण डिझाईन वर्क असं आहे. आणि याचं पण कापड इतकं छान आहे ना, एकदम सॉफ्ट आणि मुलायम आहे. म्हणजे उन्हाळ्यात वगैरे आता लग्न करायला त्याला आपण घालू शकतो. इतकी सुंदर साडी, गरम पण होणार नाही आणि एकदम म्हणजे मिरीवर मिरी बसून चापून चोपून नेसता येईल अशी साडी आहे. हे पहा, तिचे काठ पहा, असे सुंदर असे काठ आहेत तिचे.
हे दाखव पीस.
आणि पदर दाखवते तुम्हाला मी.
रनिंग
पदर तिला रनिंग आहे, फक्त थोडीशी शाईन वगैरे अशी आहे. आणि पहा तुम्हाला दाखवते अंगावर टाकून, हे पहा, छान दिसते. मी खरं तर मस्त छान तयार वगैरे होऊन साडी नेसून मग तुमच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करणार होती, पण त्याच्या आधीच आवडलं आहे कस्टमरला, ते घेऊन जात आहेत साडी. पण म्हटलं तुमच्यासोबत दाखवून देऊ कलर कुठले होते बुवा अजून, असं म्हणून दाखवते. आणि अजून एक पैठणी पण आहे, ती पण दाखवते. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते पहा पैठणी. हे पहा, पैठणी म्हटलं की आपल्या सगळ्या बायांना म्हणजे असं सगळ्या ज्या मराठी बाया आहेत त्यांचा जास्त करून जिव्हाळ्याचा विषय असतो. एकदम सुंदर अशी ही पैठणी पहा. तिची तुम्ही बुट्टी बघू शकताय, किती छान डिझाईन आहे. तिचे काठ पण किती सुंदर आहेत पैठणीचे आणि एकदम सॉफ्ट आहे बरं का. इतकी सुंदर आहे ना पैठणी. हे पूर्ण तुम्हाला ओपन करून दाखवते मी.
सूट चालू ठेवलं. थोडं बंद नको करू ते.
हे पहा, हा पदर आहे. हे पहा किती छान मस्त गोल्डन आणि छान मोरपंखी कलरचा पदर आहे. मोरपंखी काठ आहेत त्याला. आणि हे पहा पूर्ण भरलेली बुट्टी आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला किमती मी स्क्रीनवर देऊन देईल कितीला आहे असं म्हणून. व्हॉट्सअप क्रमांक देईल, त्याच्यावर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअपला मला स्क्रीनशॉट घेऊन त्या साडीचा फोटो पाठवा, म्हणजे तुमची साडी बुक होईल. हे पहा तुम्ही किती छान, म्हणजे कॉम्बिनेशन किती सुंदर येते. मस्तपैकी वाईन कलरची पैठणी आहे, वांगी कलरची म्हणू शकतो आपण. आणि मोरपंखी असे हे काठ आहेत. आणि त्याचं ब्लाऊज किती मस्त आहे पहा, किती सुंदर ब्लाऊज आहे डायरेक्ट, एकदम खरंच छान आहे, एकदम आवडलं मला.
ब्लाऊज विरुद्ध विरुद्ध ब्लाऊज आणि मस्त मोरांची डिझाईन आहे.
ब्लाऊजवर असे काठ येणार आहेत. मोरांची डिझाईन आहे ब्लाऊजवर. मी तुम्हाला आता अशी टाकून दाखवते. ही पण साडी आपली आधीच म्हणजे बॉक्स ओपन करण्याच्या आधीच लगेच जाते ती, त्याच्यामुळे तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. हे पहा कशी वाटते, मस्त आहे ना. जर तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला लगेच मला फोटो पाठवा तुमची बुकिंग करण्यासाठी. चला मग बाकीच्या नंतर दाखवते तुम्हाला. बाय. आणि त्याच पॅटर्नमध्ये हा काळपट असा मेहंदी कलर येतो आणि त्याच्यावरचे जे काठ आहेत ना ते मस्त नॉर्मल असे गोल्डन आणि ब्राऊन कलरमधले कॉपर कलरचे आहेत ना, एकदम सूट होत आहेत त्याच्यावर. हा कलर आहे त्याच्यातला.
या संदर्भातीलच लाईव्ह मी उद्या घेणार आहे. तर मला तुम्ही पटकन सांगा की कोणत्या वेळेला घेऊ, म्हणजे दुपारी 1 वाजता घेऊ की दुपारी 2 वाजता, 3 वाजता, असं मग तुम्ही सांगाल ना. जास्त कमेंट्स ज्या वेळेसाठी येतील ना त्या त्या वाजता, म्हणजे <laughs> तितक्या वाजता मी लाईव्ह घेऊन येणार आहे तुमच्यासोबत, ठीक आहे. तर चला मग, असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ आणि तुम्हाला नक्कीच आवडला असेल व्हिडिओ. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.